नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आज लसूण लावायचं ठरले. आता आम्ही आणि अण्णा लसूण घेऊन आलोत बघा गमेल्यामध्ये. परीला आज रानात आणले. आता लसूण लावायचं आहे इथं. बाबा सारं ओढलं मी या सकाळपासून. परूबाई आज पहिल्यांदाच रानात आली. या घरापाशी रान आहे त्याच्यामुळे आणली. परू रानात आली बाई, मम्मी बरं रानात आली. हसती हसती. चला. नमस्कार मंडळी, आता आहेत ना मी बाई आणि अंकिता आहे ना टोपणार आहेत लसूण. लसणाच्या कुड्या अशा चोरगाळायच्या आणि लावायच्या. तुमच्याकडे कसं पेरते का असंच आमच्यासारखं टोपून हे करते करू निवांत. बाई आणि अंकिता तिकडे लसूण लावतात. दाखवतो तुम्हाला कसं लावते ते. आमच्याकडे असं लावतात मित्रांनो लसूण, असं हाताने टोपून. तुमच्याकडे पेरतेत का लावते सांगा. अशी रेष आणायची आणि त्याच्या त्या कुड्या असतात ना ते आपल्या अशा लावायच्या लाईनीत. बघा मित्रांनो वर किती पाणी दिले फळ लागले. बघा खाली बाई आता पपई तोडी ती. दोन तीन दिवस आता दोन रोज पिकणार मित्रांनो. गोल फिरव मम्मी, फिरव ना गोल फिरव.
फिरत रे.
तुटली बाई दमानी थोडी. दुसरी तोडायची का ठेवायची तिला?
ती एक ही एक.
राव जाऊ दे घरी. दोन झालेत कालचे खाली. साडेपाच वाजलेत. मी आता गाय आणायला आले बघा आपले. हे इकडे टिंबीचा माळ, एक जंगल आहे त्याला टिंबीचा माळ म्हणतात मित्रांनो. तिकडे आपले गाय बांधतात आपण चालायला. चल बघा कशी बघते काय.
भारी किती बाकाटी फुलं होती आता, पण जगली नाही.
पिल्लं पण लय छान होती ही.
लोकांची अंडी आणलेली.
स्ट्रॉंग होती ती पिल्लं. ही ती जरा कमजोर आहे इथं. कमजोर म्हणजे चांगली इथं पण मोठाली होती. ही बारीक अंडी होती त्यामुळे बारीक काढलेत.
पहिले मोठाले होते बायाच्या शेतीतून आणले.
रोज संध्याकाळचं काम असतं आम्हाला. जाऊ दे आणखी व्यवस्थित आण. राहू दे दोन बाहेर राहू दे. चुलीवर भाकरी चालल्यात अंकिताच्या घरात. गॅसवर कालवण करते का. गॅसवर भाकरी चांगल्या नाहीत लागत बघा खायला. ते चुलीवरची भाकर कशी चविष्ट लागते जरा चांगली.
आज आम्हाला त्यांच्या हाताने पपई आयती खायला भेटली आणि ते बोलले होते आम्ही ना त्यात दिल काढून दाखवतो, दिलच नाही काढता आला. हे पहा पपई कशी कापली त्यांनी. दिसतोय का ह्याच्यामध्ये दिल तुम्हाला कुठे?
दिल चुकला, दिल चुकला.
बघा माझी पिलू किती छान खाते पपई.
कर बंद. बंद कर बाई.